संसारी माणसाने गरुड पुराणात दिलेल्या या सोळा गोष्टींचे पालन करायलाच हवे. सहसा Gaurud Puran वाचणे होत नाही, निदान महत्त्वाचे नियम वाचून ते अंमलात आणा, नक्कीच लाभ होईल. तसेच माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धर्मग्रंथांमध्ये गरुड पुराणाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. सुखी आणि समृद्धशाली जीवन जगण्यासाठी गरुड पुराणात विविध महत्त्वपूर्ण सूत्र सांगण्यात आले आहे. या सूत्रांचा अवलंब केल्यास आपले जीवन आनंदी राहू शकते. काही गोष्टी खूप क्षुल्लक असतात, परंतु आपण त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. शास्त्रामध्ये गरुड पुराणाचे विशेष स्थान आहे. यामध्ये जीवन आणि मृत्यूच्या रहस्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. आपण केलेल्या कर्माचे कोणते फळ आपल्याला मिळते हे गरुड पुराणामध्ये सांगण्यात आले आहे. आयुष्याकडे पाहताना मनुष्याने सजग राहिले तर मृत्यूपश्चात त्याला सद्गती मिळू शकते. यासाठी गरुड पुराणात संसारी माणसांसाठी काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत, त्या आपण नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. काय आहेत त्या गोष्टी, चला तर पाहूयात. एक. शत्रू, कर्ज, रोग हे आरंभी लहान असले तरी परिणामी वाढत असतात. दोन. वेळ, मृत्यू, संधी हे कोणाच्या प्रतीक्षेसाठी थांबत नाहीत. तीन. भोजन, निद्रा आणि देवपूजा यांचा स्वतः उपभोग घेतल्याशिवाय समाधान मिळत नाही. चार. संपत्ती, परस्त्री, जमीन हे नातलगात शत्रुत्व निर्माण करतात. पाच. सत्य, कर्तव्य, मरण याची आठवण ठेवणे महत्त्वाचे आहे. सहा. स्त्री, निषिद्धाचरण, स्वार्थ हे उद्देशपूर्ती होण्यास अपयश आणतात. सात. बुद्धी, चारित्र्य, शील याची कोणीही चोरी करू शकत नाही. आठ. स्त्री, बंधू, मित्र यांची वेळ प्रसंगी कसोटी कळते. नऊ. आई, वडील, तारुण्य, संधी आयुष्यात एकदाच मिळतात. दहा. संपत्ती, भोजन आणि शयनगृह कोणालाही दाखवू नये. अकरा. परस्त्री, दुसंगती आणि निंदा यापासून अलिप्त राहावे. बारा. कर्ज, वचन आणि ध्येय या गोष्टीचा विसर पडू नये. तेरा. काम, लोभ, मन हे सतत स्वाधीन ठेवावे. चौदा. बालक, क्षुधार्थी, वेडा व संकटग्रस्त यांच्यावर नेहमी दया करावी. पंधरा. धर्मशास्त्र, गुरु व मातापिता हे कायम सन्माननीय आहेत. सोळा. ईश्वर सेवा, कर्तव्यकर्म, परोपकार या गोष्टींनी उन्नती होते.